पाहुयात सविस्तर मिरजेत भारतनगर येथे बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने परीक्षेपूर्वी रात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे परीक्षेच्या तणावामुळे प्रथमेश बाळासाहेब बिराजदार या विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याचा अंदाज आहे भारतनगर गवळी प्लॉट येथील प्रथमेश बिराजदार हा मलकानावर अकॅडमीत बारावीत शिकत होता सोमवारी सायंकाळी परीक्षेत पेपर कसा सोडवायचा याचे अकॅडमीतून लेक्चर ऐकून तो रात्री आठ वाजता घरी परत आला घरी आल्यानंतर दहावीत असलेल्या बहिणीसोबत चेष्टा मस्करी करून तो अभ्यासासाठी वरच्या खोलीत गेला खोलीत त्याने अँगलला गळफास लावून घेऊन आत्महत्या केली रात्री नऊ वाजता प्रथमेश यास जेवायला बोलवण्यास गेल्यानंतर त्याने खोलीत गळफास लावून आत्महत्या केल्याचे निदर्शनास आल्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला प्रथमेश याचे वडील मिर्जेत कृषी विभागात सहाय्यक म्हणून काम करतात प्रथमेश हा अभ्यासातही चांगला होता मात्र त्याने आत्महत्या का केली याबाबत गुढ निर्माण झाले मात्र बारावी परीक्षेच्या ताणतणावामुळे त्याने परीक्षेपूर्वीच आत्महत्याचे टोकाचे पाऊल उचलल्याने हळहळ व्यक्त होत होती याबाबत गांधी चौक पोलिसात नोंद आहे